नमस्ते, श्री स्वामी समर्थ. मी कविता, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझे चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. तुझ्या विना, तुझ्या भक्तीविना माझे जीवन असते व्यर्थ, तुझ्या भक्तीविना माझे जीवन असते व्यर्थ, तुझ्या विना माझ्या जीवनाला नसता अर्थ, तुझ्या विना माझ्या जीवनाला नसता अर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. आणखी पुन्हा दोन सिनेनटांचे अनुभव तुमच्याशी शेअर करायला आली आहे. त्या व्यक्ती म्हणजे अमृता खानवलीकर आणि त्याचबरोबर अलका आठल्ये. माहेरची साडी यांच्यामधल्या अलका आठल्ये तुम्हाला सर्वांना आठवतच असतील. त्याच पद्धतीने अमृता खानवलीकर यांची चंद्रा हे गाणं सर्वांनी ऐकलेलंच असेल आणि बघितलेलं असेल. तर त्याच त्या अमृता खानवलीकर. तर अमृता खानवलीकर म्हणतात की त्यांच्या राहत्या घरी त्या राहत होत्या आणि दुसरा एक फ्लॅट त्यांनी घेतला होता. त्याचं EMI कसं भरायचं, कोरोना काळ होता, त्यांना काम नव्हतं, तर कसं काय सगळं मॅनेज करायचं, त्यांच्यासाठी खूप मोठा प्रश्न होता. त्या प्रश्नातून सोडवण्यासाठी त्या स्वामी समर्थांच्या नेहमी पदरी पाय लागायच्या आणि त्यांचा नेहमी नामस्मरण करायच्या. पण त्याचं काहीच होत नव्हतं. फ्लॅटचं कसं करायचं हा खूप मोठा गहन प्रश्न होता. त्यावेळी त्या म्हणायच्या की स्वामी समर्था कुठे लपला आहेस तू? तर एके दिवशी एक जोडपं त्यांच्याकडे आलं आणि त्यांनी त्या घराला मान्यता दर्शवली की आम्हाला हे घर घ्यायचं आहे. मग अमृता खानवलीकर यांनी त्या स्त्रीला विचारलं की तुम्हाला या घरामध्ये काय आवडलं, या फ्लॅटमध्ये काय आवडलं? तर त्यांनी सांगितलं की मी स्वामी समर्थांची भक्त आहे आणि स्वामी समर्थांची प्रतिमा त्या तुमच्या देवाऱ्यामध्ये मला दिसली आणि माझ्या लक्षात आलं की ही व्यक्ती स्वामी समर्थांची भक्त आहे आणि ती आपली पसंत करू शकत नाही आणि इथे जिथे स्वामी समर्थांचा वास आहे तिथे माझं अख्खं आयुष्य हे आनंदाने आणि माझा संसार सुखाने फुलेल ही मला शाश्वती होती. त्यामुळे ह्या घरासाठी मी होकार दिला, या फ्लॅटसाठी मी होकार दिला. तर त्यावेळी अमृता खानवलीकर यांना कळलं, खरी प्रचिती आली की त्या स्वामी समर्थांवर अविश्वास दाखवत होता, पण स्वामी समर्थ हे नेहमी त्यांच्या पाठीशी उभे होते, तटस्थपणे उभे होते. कसं असतं, कधी कधी आपली वेळ वाईट असते, प्रसंग वाईट नसतात, पण आपली वेळ व्यवस्थित नसल्यामुळे आपल्यासोबत ते सगळे प्रसंग घडत असतात. तर यावेळी आपण आपली श्रद्धा अढळपणे ईश्वरावर ठेवायला हवी आणि आपण त्याचं नामस्मरण करायला हवं. तो नेहमी आपल्या पाठीशी असतो. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशीच घडत नाही, पण आपल्यासाठी जे योग्य आहे ना ते नक्कीच तो घडवून आणत असतो. तर कधी असं म्हणू नका देवा मला हे दे ते दे, फक्त एक म्हणा की देवा तुला जे योग्य वाटतं ना तेच तू घडू दे. म्हणजे जे आपल्यासाठी योग्य आहे ना ते नक्कीच घडत जातं. त्यानंतर अलका आठल्ये या म्हणतात की तोची एक समर्थ यामध्ये चोळाप्पाची पत्नी यांचा रोल करण्याचा योग त्यांच्याजवळ आला, पण त्यावेळी त्यांची मुलगी फक्त 4 महिन्यांची होती. स्वामी समर्थांना त्या मानायच्या. त्यांची ज्या वहिनी आहे गावकर या स्वामी समर्थांच्या निस्सीम भक्त होत्या. तेव्हापासनं अलका आठल्येसुद्धा स्वामी समर्थांच्या भक्त होत्या. लोखंडवाला इथे जो मठ आहे तिथे त्या निरंतर जायच्या. मग त्यांनी त्या मठामध्ये जाऊन स्वामी समर्थांना हात जोडले आणि म्हणाल्या की समर्थ आता तूच बघ, पण मला हा सिनेमा तर करायचा आहे, कसं करायचं कसं करून घ्यायचं आहे तू बघ. कारण त्यांना कोल्हापूरवरून जाणे येणे करायचं होतं.
मग त्यावेळी देवांनी त्यांना बळ दिलं आणि सगळं त्यांनी करून घेतलं. कारण तेव्हा त्यांची जी दुसऱ्या नंबरची मुलगी होती ती होती फक्त 4 महिन्याची. त्या मुलीला घेऊन त्या कोल्हापूरला जात होत्या आणि तिथून त्या परत येत होत्या आणि असं करता करता त्यांनी तो पूर्ण सिनेमा पार पडला आणि तो सिनेमा खरंच खूप फेमस झाला. तर स्वामी समर्थांनी सगळं काही करून घेतलं, माझ्यामध्ये कुठले सामर्थ्य नव्हतं असं अलका आठल्ये यांचं मत आहे आणि तेच खरं सत्य आहे. आणि दगडावरची रेष असं म्हटलं तरीही आपण चालतं की ती कधी मिटणार नाही. स्वामी समर्थांची जी श्रद्धा आहे तुमच्या मनात जर असेल तर तो तुमचं काम कधीही बिघडू देणार नाही किंवा तो तुम्हाला कधीही अपयश येऊ देणार नाही. नेहमी सांगत असते की स्वामी समर्थ म्हणजे साईबाबा, स्वामी समर्थ म्हणजे गजानन माऊली, स्वामी समर्थ म्हणजे आपले यशवंत बाबा, स्वामी समर्थ म्हणजे सावतामाळी, स्वामी समर्थ म्हणजे आनंद बाबा. सगळे देव हे स्वामी समर्थांमध्ये आहे. तुम्ही ज्यांच्यावर श्रद्धा असेल तुमची त्यांना नक्कीच जपा आणि कुणाच्याही तुमची श्रद्धा बदलवू नका, कारण सगळे सार, सगळे धर्माचे सार हे एकच आहे आणि सगळे जे धर्म आहे ते आपल्याला एकच गोष्ट सांगत असतात. तर त्यावर आपण नेहमी विश्वास ठेवा आणि बोला पूर्ण मनपूर्वक म्हणा श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली, जय श्री रामदास स्वामी समर्थ, जय श्री राम समर्थ. कारण माझी अशी श्रद्धा आहे की मी हनुमानजीच्या मंदिरामध्ये दुरून जरी पाया लागत असेल, कालीमातेच्या मंदिरात जाऊ की दुर्गादेवीच्या मंदिरात जाऊ की गुरुद्वारातही मी जात असते, चर्चमध्येही मी जात असते, तर प्रत्येक ठिकाणी जाताना माझ्या तोंडून फक्त श्री स्वामी समर्थ निघत असते. कारण सर्व देवांचा एकच सार आणि माझ्यासाठी तो श्री स्वामी समर्थ आहे. तुमच्यासाठी जो असेल ती श्रद्धा नक्कीच जपा, कारण सगळे देवसारखे आहे, सगळे एकच आहे. पण माझी श्रद्धा जी स्वामी समर्थांवर आहे आणि त्यांच्याप्रती काही लोकांची श्रद्धा जी जुळलेली आहे ती तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असते. तर कसा वाटला आजचा प्रयत्न नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, पोचवा, कारण कसं आहे त्याचा फायदा मला नक्कीच होईल आणि तुम्हालाही कुण्या ना कुण्या रूपाने त्याचं फळ नक्कीच मिळेल. तर पुन्हा भेटू या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. कसा वाटला आजचा एपिसोड कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत जय श्री स्वामी समर्थ. सर्वांचा दिवस शुभ जावो. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.